आंधळ्यांच्या भरोशावर, आंधळ्यांच्या भरोशावर हा भवसागर पार होऊ शकतो का? भवसागर पार करणं म्हणजे काय? जीवनाचं अंतिम लक्ष आंधळ्यांच्या भरोशावर, आंधळ्यांच्या भरोशावर हा भवसागर पार होऊ शकतो का? भवसागर पार करणं म्हणजे काय? जीवनाचं अंतिम लक्ष, मुख्य लक्ष प्राप्त करणं म्हणजे काय? बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवनी कधी, वार्धके तनु होई जर्जरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वरा. जीवनाचा उद्देश काय आहे? भवसागर तरून जाणं म्हणजे नेमकं काय? मी कुठून आलेलो आहे? मी कुठे जाणार आहे? मी आत्ता जिथं आहे तिथं कशा करता आहे? कोण बताए बाट गुरु बिन, कोण बताए बाट, कोण बताए बाट गुरु बिन, कोण बताए बाट. बडा बिकट यम घाट, बडा बिकट यम घाट, कोण बताए बाट गुरु बिन, कोण बताए बाट. व्यंकटेश, तळेगाव चौकात एक म्हातारी आंधळी, एक आंधळी म्हातारी रस्ता क्रॉस करायचा तिचं प्लॅनिंग होतं.
हं.
तिला वाटलं आता आपल्याला कोण मदत करेल. आणि तुम्हाला माहिती तळेगाव चौक कसा आहे, एखाद्या आंधळ्या माणसाला चौक क्रॉस करणं it is impossible, literally it is impossible.
हं. Very
एक माणूस आला, त्याने त्या म्हाताऱ्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्या म्हाताऱ्याला ऑब्व्हियसली काय वाटलं असणार, वा वा वा, बरे बरे. आणि दोघांनी चालायला सुरुवात केली. दोघांनी चालायला सुरुवात केली. चौक सुरक्षितपणे पार होऊन गेला. ती म्हातारी त्या हाताला thank you म्हटली, धन्यवाद, तुमच्यामुळे
रोड क्रॉस करा.
मी हा रोड क्रॉस करून आलो. रोड क्रॉस करून आली. त्या म्हाताऱ्याला घाम फुटला. मी आंधळी म्हणे, बरं झालं तुमच्यामुळे मी रोड क्रॉस करू शकले. त्या म्हाताऱ्याला घाम फुटला, अरे मी पण आंधळाच आहे म्हणे. विषय लक्षात आला की नाही? आंधळ्याने आंधळ्याला तळेगाव चौकातून पार करावं हे कसं काय शक्य झालं असेल? कारण आजूबाजूच्या सगळ्या लोकांनी समजून घेतलं असेल की म्हातारे चालले जाऊ द्या बुवा, म्हणून पॉसिबल झालं. अन्यथा सहजासहजी ही गोष्ट बाय चान्स होऊन गेलं. प्रत्येक वेळेस होईलच याची गॅरंटी नाही. अगदी तसंच आहे आपलं जीवन, अगदी तसंच आहे आपलं जीवन. सद्गुरु वाचोने सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. असा डोळस, असा डोळस सद्गुरू आपल्याला भेटला पाहिजे. आंधळ्यांच्या भरोशावर तळेगाव चौक क्रॉस होऊ शकत नाही. Be the architect of your own happiness. Be the architect of your own happiness and the secret lies within your breath. Secret कुठे आहे? तुमच्या श्वासात आहे. श्वास प्रश्वास का? अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, ज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश, हे पंचकोशाज आहेत. अन्नमय कोश आपल्याला दिसतो, प्राणमय कोश आपल्याला दिसत नाही पण फील करता येतो. मनोमय कोश सूक्ष्म आहे, कुठे आहे समजत नाही. ज्ञानमय कोश मेंदूमध्ये आहे, बुद्धीच्या स्तरावर आपल्याला असं वाटतं की मला काय आहे, ज्ञान आहे, मला विवेक आहे, मला काय योग्य काय अयोग्य हे कळतं. हा झाला ज्ञानमय कोश. आणि आनंदमय कोश काय? आनंद. मी गुलाबजामुन खाल्ला, मला आनंद मिळाला. मी चांगलं म्युझिक ऐकलं, मला आनंद मिळाला. मला मऊ मऊ स्पर्श झाला, मला आनंद मिळाला.
इंद्रिय तृप्त झालेत की काय मिळतो? आनंद मिळतो. पण हा भौतिक जीवनातला आनंद खंडित आनंद आहे. खंडित म्हणजे एक गुलाबजामुन खाल्ला की परत थोड्या वेळाने दुसरा खावा असा वाटतो. विषय समजून घ्या, हा खंडित आनंद आहे. आणि मनुष्य कशाचा शोध घेतो? अखंड आनंदाचा शोध घेतो. मनुष्याला काय वाटतं? बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवनी कधी, वार्धके तनु होई जर्जरा, वार्धके तनु होई जर्जरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा. बालपणात खेळण्यामध्ये आनंद मिळतो. आई वडील सांगतात, अरे अभ्यास कर. पोरग म्हणतं, थांब थोडंसं खेळून घेऊ दे. बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवनी कधी. यौवनाचा वारा लागला की त्यावेळच्या डिझायर्स वेगळ्याच असतात. अपोजिट सेक्समध्ये आकर्षण निर्माण होतं. हा हार्मोन्सचा इफेक्ट आहे, हा हार्मोन्सचा इफेक्ट आहे. म्हातारपणात एवढं विशेष अपोजिट सेक्स बद्दल आकर्षण वाटत नाही. बालपणातही त्याला काही विशेष स्वारस्य नसतं. बालपण खेळण्यात जातं, पण तरुणपण, तरुणपणात वेगवेगळ्या डिझायर्स, वेगवेगळ्या इच्छा, वेगवेगळ्या आकांक्षा, वेगवेगळ्या अपेक्षा, आणि मग आणि मग फक्त भिन्न लिंगी आकर्षणालाच हा तरुण प्रेम हे गोंडस नाव देऊन बसतो. पण खरं प्रेम काय आहे? निर्मळ, निरागस, निरपेक्ष प्रेम त्याला कळत नाही. आणि नेमकं ह्या फुलावरून त्या फुलावर, त्या फुलावरून त्या फुलावर त्याचं मन सैरा वैरा धावत असतं. हे करू की ते करू, असं करू की तसं करू. त्याला वाटतं इथून सुख मिळेल का तिथून सुख मिळेल. आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात शेवटी आप्त सोयरे स्वार्थ जाणीती, इष्ट मित्र ते गोड बोलती. आप्त सोयरे स्वार्थ जाणीती, इष्ट मित्र ते गोड बोलती. अंती एकला तूची प्रभुवरा, अंती एकला तुची प्रभुवरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा. त्याला नेमकं काय त्याला पाहिजे आहे हे त्याला कळतच नाही आणि मुठीतून वाळू निष्ठावी तसं आयुष्य संपून जातं. प्रत्येकाला माहिती आहे, कोण काळ येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा. तुझ्या डोक्यावर बसलाय काळ, कधी टाकेल जाळ. कोणालाच गॅरंटी नाहीये, कोणालाच गॅरंटी नाहीये की उद्या मी असेल की नाही. आणि तरीही सगळे अशा आविर्भावात जगतात की मी मरूच शकत नाही, मी मरूच शकत नाही. कित्येक कुंभमेळ्याला गेलेत भगवंताच्या प्राप्तीसाठी, स्वतःचे पाप धुण्यासाठी, आणि कित्येक त्याच्यातले परत आलेच नाहीत. कोणी चेंगराचेंगरीत गेलं, कोणी हरवून गेलं. विषय नीट समजून घ्या. आंधळ्याच्या मदतीने तळेगाव चौक क्रॉस करायचा प्रयत्न केला तर एखाद्या वेळेस पार लागून जाईल, पण प्रत्येक वेळेस तसं होईलच याची गॅरंटी नाही. आणि म्हणून गुरु चरणी ठेविता भाव, गुरु चरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव. म्हणून गुरुसी भजावे, म्हणून गुरुसी भजावे, स्वध्यानासी आणावे. देव गुरुपाशी आहे, देव गुरुपाशी आहे. वारंवार सांगू काय, वारंवार सांगू काय. तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी. देव भेटे जनीवनी, देव भेटे जनीवनी, देव भेटे जनीवनी. इतकं सोपं आहे. गुरु चरणांवर भरोसा ठेवला ना तर आपोआप परम आनंदाची, सच्चित आनंदाची प्राप्त होते. पण पाणी पिओ छान के, गुरु करो जान के. पाणी पिओ छान के आणि गुरु करो जान के. ज्याने आत्मोन्नतीचा मार्ग पार करून आत्मप्राप्ती करून घेतली, ज्या जो सच्चित आनंदाचा धनी झाला, जो निरपेक्षपणे निरपेक्षपणे जगाच्या कल्याणा, संतांच्या विभूती, देह कष्टविती नाना परे किंवा उपकाराने जो जे वांछील तो ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. ज्याच्या वर्तणुकीमध्ये स्वार्थ नाही, जो निस्वार्थपणे समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाचं मार्गदर्शन करण्यासाठी सज्ज झालेला आहे, ज्याच्या प्रत्येक कृतीतून फक्त जगाचं कल्याण, विश्वशांती हाच दृष्टिकोन दिसतो, तोच खरा सद्गुरू, तोच खरा सद्गुरू. स्वार्थाने लिप्त, स्वार्थाने लिप्त, मी तुला ज्ञान देतो, मी तुला ज्ञान देतो, काहीतरी भ्रमिष्टासारखं मंत्र तंत्र उपासना, मंत्र तंत्र उपासना यांच्या नादी लागून किंवा याच्या नादी लावून जगाला मी हे करतो, मी ते करून देतो, मी याव दाखवतो, मी त्याव दाखवतो, असे असे विकत ज्ञान देणारे गुरु बनून इतरांवर गुरगुरणारे चौकात चौकात सापडतील. पण खरा सद्गुरू, खऱ्या सद्गुरूची ओळख कुठे झाली पाहिजे? आपल्या अंतःकरणात झाली पाहिजे. खऱ्या सद्गुरूची ओळख आपल्या अंतःकरणात झाली पाहिजे. आणि जेव्हा असा सद्गुरू, अशा सद्गुरूचा आविर्भाव आपल्या आयुष्यात होतो, तेव्हा आपलं आयुष्य ट्रान्सफॉर्म होतं, बदलून जातं समृद्धीच्या दिशेने. भौतिक जीवनात समृद्धी प्राप्त होते, मानसिक जीवनात शांतता प्राप्त होते आणि आध्यात्मिक जीवनात सच्चित आनंद, परम आनंद, अखंड आनंदाची प्राप्ती होते. पण घेशी तेव्हा देशी. असा सद्गुरू शोधायची गरज आहे का? अजिबात नाही. असा सद्गुरू शोधायची अजिबात गरज नाही. मग तुम्ही म्हणाल आम्हाला कसा सापडेल? तुम्ही फक्त तुमच्यातली निष्ठा, तुमच्यातली ऑनेस्टी, तुमच्यातली ट्रान्सपरन्सी, तुमच्यातलं शिष्यत्व जागृत करा, प्रकट करा तुमच्यातलं शिष्यत्व.
एखाद्या पेरूच्या झाडावर अनेक पेरू लागलेले असतात, अनेक पेरू लागलेले असतात. पोपटाला बोलवावं लागत नाही. विषय लक्षात आला का तुमच्या? पोपटाला ते पेरूचं झाड काही शोधायला जात नाही. पोपट बरोबर येतो आणि कोणत्या फळावर बसतो? जे परिपक्व फळ आहे, जो पेरू पिकलेला आहे, ज्याचा सुगंध येतोय, ज्याचा रंग पिवळसर झालेला आहे, बरोबर. आणि आपण माणसं काय म्हणतो? पोपटाने खाल्लेला पेरू खूपच गोड लागतो. विषय नीट समजला का तुम्हाला? झाड शोधायला जातं का पोपटाला? नाही, पोपट शोधत येतो. तसंच सद्गुरू सत्शिष्याला शोधत येतो. आणि म्हणून माझं सांगणं काय आहे, तुमच्यातलं शिष्यत्व प्रकट करा. पेरू पिकला ना की पोपट ऑटोमॅटिक तुमच्या आयुष्यात येईल. आणि असा पोपट तुमच्या आयुष्यात आला की तुमचं जीवन कृतार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या आयुष्यात सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराजांच्या रूपाने सद्गुरूंचा आविर्भाव झाला. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मी पिकलेला पेरू आहे, जर तुम्हाला असं वाटत असेल की मी पिकलेला पेरू आहे, माझा सुगंध सगळीकडे पसरतोय, माझी माझी समृद्धी, माझ्या मनाची शांतता आणि माझ्यातील आनंद सर्व दूर पसरतो आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे क्रेडिट माझं नाही, हे क्रेडिट माझं नाही. एखाद्या व्यक्तीने पेरू खाल्ला खाल्ला आणि त्याला तो पेरू गोड लागला तर ते क्रेडिट कुणाचं आहे? ज्याने सिलेक्ट केला तो पेरू त्याचं आहे. त्या त्या सद्गुरूचं हे क्रेडिट आहे की त्याने हा पेरू सिलेक्ट केला आणि या पेरूच्या माध्यमातून अनेकांची क्षुधा शांत होत असेल तर हे कर्तृत्व त्या पेरूचं नाही. जो सिलेक्ट करतो, जो त्या जगाला दाखवून देतो की हा बघा इथं पिकलेला पेरू आहे, हे क्रेडिट त्याचं आहे. हे क्रेडिट सद्गुरूंचं आहे. सद्गुरूंचा आविर्भाव माझ्या आयुष्यात मी शोधायला गेलो का? नाही. ऑटोमॅटिक झाला आणि माझं आयुष्य बदलून गेलं. तुमचं सुद्धा आयुष्य बदलून जाऊ शकतं. तुम्हाला सुद्धा परम आनंदाची प्राप्ती होऊ शकते. आणि माझ्या सद्गुरूने जे सांगितलं ते लक्षात घ्या. काय सांगितलं? Be the architect of your own happiness and the secret lies within your breath. Muladhara चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्धी चक्र आणि आज्ञा चक्र. प्राणमय कोशातले हे चक्र आणि त्याचे बीजमंत्र आहेत लम वम रम यम हम ओम. गुरुने दिलेला गुरुदत्त मंत्र जेव्हा श्वास प्रश्वासात चालतो तेव्हा लम वम रम यम हम ओम, त्या ओम.